अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देवाला आज तुला काही सांगायचे आहे. बाळा, तुझ्या मनात खूप काही शंका घेतोस, त्या शंकेचे निरसन करण्यासाठी आम्ही स्वतः तुझ्यापर्यंत आलो आहोत. बाळा, तू खूप काही विचारही करतोस, त्या विचारांमध्ये काही नकारात्मक विचार तुझ्या मनात असतात. बाळा, तू चिंता करू नकोस, ते तुझ्या मनात घर करून बसू नये यासाठी आजचा हा संदेश आला आहे. बाळा, जेव्हा कधी मनाला काही जर शंका येत असतील तर आम्ही आहोत ना त्याचे निरसन करायला, मग इतर कशाला. बाळा, मनापासून नामस्मरण करत जा, कारण नामस्मरणाद्वारे तू आमची प्राप्ती करतोस. देव म्हणतात, जो कोणी हा संदेश ऐकत आहे, जो कोणी हा संदेश ऐकत आहे तो भाग्यवंत ठरेल. देव म्हणतात, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर आता काळजी करणे अगदी या मिनिटाला, या क्षणाला सोडून दे. बाळा, आज जे तुमच्यासाठी आम्ही संदेश देत आहोत त्याकडे पूर्ण लक्ष ठेवून ऐक. बाळा, तुम्ही जर काही कामाला निघता आणि मनात शंका ठेवता तेव्हा ते कार्य होण्यासाठी विलंब लागतो. पण जेव्हा तुमच्या मनात काही शंका नसते आणि तुम्ही पुढे चालत राहता तेव्हा ते कार्य पूर्ण होते. देवाचा दावा करतात देवा तेव्हा ईश्वरही परमेश्वरही तुमच्याकडे चमत्कार ते आशीर्वाद वेगाच्या दिशेने पाठवू इच्छित. पण देव हा एक सांगतात की तुम्ही मनात शंका करू नका, तुम्ही कारण जे तुमच्याकडे येत आहे ते फार दिव्य आहे, अलौकिक आहे, आशीर्वाद आहे. ते सर्वांनाच मिळतील असे काही नाही, कारण बाळा जे कोणी योग्य आहे त्यापर्यंत ते आशीर्वाद येतात. आज हा संदेश तुम्ही देखील ऐकत आहात. हा संदेश प्रत्येकजण तर ऐकणार नाही, प्रत्येकापर्यंत तर हा संदेश पोहोचणार नाही. तर तुम्ही मानता त्याचप्रमाणे देवांचा आशीर्वाद आहे त्या प्रत्येकाला मिळतो जो ईश्वराचे चिंतन मनापासून करतो, जो ईश्वराचे ज्ञान मनापासून करतो. बाळा, जर देवाने प्रत्येकाला सारखाच आशीर्वाद दिला तर त्यांच्या कर्माचे काय? प्रत्येकाला आपल्या कर्मानुसारच फळ मिळणार आहे. त्याची प्राप्ती तुम्ही करून घेता, कारण तुमचे कर्मच मोजल्या जातात. तेव्हा जवळ ते टाकले आहे त्यात तुमचे कर्म मोजले जातात. त्या पायांचे पुष्प अधिक असते, कर्म चांगले असतात, त्यांच्याकडे तो आशीर्वाद अधिक दिला जातो. हे तर तुम्ही म्हणता ना, मग चांगले कर्म करत जा. जेव्हाही ईश्वर तुम्हाला काही सांगू इच्छितो त्यात तुम्ही सत्कर्म करावे ही ईश्वराच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्हाला स्वामींकडून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर दोन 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 टाईप करा. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्ही असेही कर्म करतात जे कधीकधी तुम्ही चांगले कर्म करूनही विसरूनही जातात, पण देवाजवळ मात्र ते नमूद असतात. त्यांचे पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होण्यासाठी वेळ आली आहे. बाळा, सुद्धा तीच वेळ साध्य झाली आहे. या क्षणाला जे कोणी आज संदेश ऐकत आहेत त्या प्रत्येक देव हा संदेश देऊ इच्छितो की तुझे भाग्य बदलायला आले आहे, कारण तुझी वेळ आली आहे. तुझे सौभाग्य आता चमकून उठणार आहे. ईश्वराने तुमचे ते चांगले कर्म बघितले आहे. आता तुम्हाला त्या संधी दिल्या जातील आणि ते आशीर्वाद दिले जातील.
त्यासाठी तुम्ही खूप काळापासून प्रयत्न करत आहात. बाळा, आता निश्चिंत हो, कारण स्वामी स्वतः तुझ्यापर्यंत ते आशीर्वाद घेऊन आले आहेत. कारण बाळा, तू आमचा प्रिय आहेस. तुला या दुःखात कष्टात पाहून आम्ही स्वतः तुझ्यापर्यंत आलो आहे. आता काळजी करणे थांबव. तू काही पुण्य कमावले आहे, जे काही तू पूजा प्रार्थना केली आहे ती ईश्वराचरणी रुजू झाली आहे. तुम्ही योग्य मार्गावर आहात. आता तुमचे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जे काही प्राप्त व्हायला हवे ते आता ईश्वर तुमच्यापर्यंत स्वतः घेऊन आले आहेत. आणि स्वामी सांगतात, माझ्या बाळा, कधीही तू काही कमतरता मी भासू देणार नाही, कारण तू माझा दावा करत आहेस. त्यांनी तो कर्म पूर्ण केला आहे. योग्य मार्गावर आहेत तेव्हा आता त्याला काळजी करण्याची काही कारण नाही. कारण बाळा, जेव्हा तुम्ही योग्य मार्गावर चालतात, चांगले कर्म करतात, तर चांगली गती प्राप्त करा. आता तुझे मागचे भोग संपले आहेत आणि तुला दुःख होत होते, तुला कष्ट होत होते. आता देवाने तुझा दावा स्वीकारला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.